Audio Jungle. Audio Jungle.
कैलासवासी हिराबाई व गंगाधर दादा कुटे यांना दशक्रियाविधी निमित्ताने अनेक मान्यवरांची श्रद्धांजली. संगमनेर तालुक्यातील सुकेवाडी श्री क्षेत्र महागणपती देवस्थान मळा येथील सामाजिक कार्यकर्ते, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य संतोष गंगाधर कुटे व सामाजिक कार्यकर्ते रोहिदास गंगाधर कुटे यांच्या मातोश्री हिराबाई व पिताश्री गंगाधरदादा कुटे यांचे नुकतेच निधन झाले आहे. त्यांच्या अंत्यविधी व दशक्रियाविधी प्रसंगी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. त्यांच्या निधनाने परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या दशक्रियाविधी प्रसंगी विविध सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, विधी, अभियांत्रिकी, कृषी आदी क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. लोकसंवाद न्यूज चॅनेल प्रतिनिधी लहू सातपुते सहमार्गदर्शक संदीप सातपुते यांनी संकलित केलेला वृत्तांत आपण पाहूयात.
पण मला सांगा, आता गौरवानं राहायचं, डोळ्याला पाणी नाही येऊ द्यायचं. सर्व सेवा केली तुम्ही दोघाही बहिणींनी, तुम्ही दोघाही भावांनी सेवा केली, त्यांच्या आरोग्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, त्यांची अभिष्ट चिंतनाचा सोहळा केला आणि त्या अभिष्ट चिंतनाच्या सोहळ्याला संतोष भाऊ याच्यापेक्षा डबल माणसं होती. आई आणि बाबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्याच्यापेक्षा दुप्पट माणसं होती. आणि म्हणून रडण्याचा प्रसंग नाही. तुम्ही त्यांचा शेवट चांगला केला.
जिवंतपणी मृत्यू, जिवंतपणी सोहळा बघण्याचा योग या वडिलांना आला, परंतु या ठिकाणी आले बाबाजीच्या मनात तेथे कोणाचे चालेना. जन्म म्हटलं म्हणजे मृत्यू हा ठरलेला आहे. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावा पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सखळ आयुष्य खातो काळ सावधान. या उक्तीप्रमाणे आलेले प्रत्येक जीवात्म्याला या लोकातून परलोकात जायचं असतं. माणूस किती दिवस जगला याच्यापेक्षा कसा जगला निश्चित या ठिकाणी गंगादादा एक आयुष्यभर आपल्या काळ्या
जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, आमचे जिवलग मित्र आणि सुकेवाडीचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य संतोष भाऊ कुटे, रोहिदास भाऊ कुटे, मीनाताई, जयश्रीताई, यांचे माता पिता आज आपल्यातून जाऊन 10 दिवस झालेले आहेत. या परिवारावरती जे दुःख झालेले आहे, संतोष भाऊला बालपणापासून आम्ही पाहिलं की गावामध्ये सातत्यानं एक चांगल्या पद्धतीनं संघटन कार्य करण्याची कला संतोष भाऊंकडे होती आणि म्हणूनच आमचा जो 50-60 युवकांचा ग्रुप होता, आम्ही स्वामी विवेकानंद सेवाभावी संस्था ज्यावेळी रजिस्टर्ड केली त्या कालावधीपासून सातत्यानं विविध सामाजिक शैक्षणिक उपक्रमांमध्ये आम्ही सातत्यानं बरोबर आहोत. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं एक परिवर्तनवादी विचारांचा वारकरी वारसा पुढे चालवणारे आमचे मार्गदर्शक परममित्र सुनील महाराज बोकनळ मंगळापूरकर यांनी सुद्धा आपली प्रवचन सेवा या ठिकाणी रुजू केलेली आहे. आमच्या श्री मनोहर बाबा विद्यालय सायखिंडीच्या वतीनं, मानवता मंच महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आणि महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीनं या माता पित्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतर खंडू अण्णा.
आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, आपल्या सर्वांचा जीवलग मित्र संतोष असेल, रोहिदास असेल, त्याचे पिताश्री आणि मातोश्री यांचा दोघांचा संयुक्तिक दशक्रिया विधीच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. खऱ्या अर्थानं एक महिन्यापूर्वीच हरिभक्त परायण आमचे गुरुबंधू सुनील महाराज बोकळे महाराज आपल्याच प्रवचनानं अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी या दोन्ही मुलांनी त्यांचा आयोजित केला होता आणि आपण सर्वजण त्या ठिकाणी सुद्धा उपस्थित होतो. खऱ्या अर्थानं माता पित्याची सेवा कशी करावी, माता पित्यासाठी आपण त्यांनी जे काही आपल्यासाठी केलेलं आहे त्यांच्या ऋणातून मुक्त आपण कधी होऊ शकत नाही, परंतु काही अंशी प्रयत्न आमच्या संतोष भाऊनी, रोहिदास भाऊनी या निमित्तानं केला. त्याचबरोबर ज्या आपल्या सुकेवाडी गावात अंत्यविधी होतात त्या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये कुठलीही आवाजाची किंवा बोलण्याची सुविधा नव्हती, हेही त्यांच्या लक्षात आलं आणि आपल्या माता पित्याच्या स्मरणार्थ सुकेवाडी स्मशानभूमीत त्यांनी ही जी साऊंड सिस्टीम दिली, खऱ्या अर्थानं मी ग्रामस्थांच्या वतीनं संतोष भाऊला या कुठे परिवाराला धन्यवाद देतो. ही जी दूरदृष्टी, गावाबद्दलचं प्रेम संतोषचं आपण नेहमी बघतो आणि या दशक्रिया विधीच्या निमित्तानं मी आमच्या सुकेवाडी खांजापूर परिसराच्या वतीनं, आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने आणि सकल मराठा समाज संगमनेरच्या वतीनं या विभूतींना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो, थांबतो.
फॅमिली सर्व सुकेवाडी, खांजापूर, गणपतीमळा, समनापूर परिसरातील नातेवाईक, ग्रामस्थ, आमचे मित्र संतोष भाऊ आमचे खऱ्या अर्थानं त्यांच्याबद्दल आता सिंधांनी सांगितलं की काही दिवसापूर्वी आपल्या माता पित्याचा त्या ठिकाणी एक ससा अजून सोहळा असा चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी केला आणि थोड्याच कालावधीमध्ये आई वडील दोन्ही आजारी पडले. आणि आपण म्हणतो एकमेकाचा जीव कसा असतो, तर भगवंतांनी जर म्हणजे त्या ठिकाणी एकाच कुटुंबातील दोन व्यक्ती जर जातात आणि तेही म्हणजे पती आणि पत्नी हे जाणं म्हणजे एकमेकाचा चांगला जीव असणं त्या ठिकाणी खरं दुःख या कुटुंबाला झालेलं आहे. मी माझ्या वतीनं, त्याचप्रमाणे माझ्या तालुका शिवसेना परिवाराच्या वतीनं, माननीय खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या वतीनं या दोन्ही माता पित्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो, थांबतो. ओम साईराम.
आमची मावस बहीण हिराबाई आणि मेवणे गंगादादा यांच्या दसक्रिया विधीनिमित्त उपस्थित असणारे सर्व शोकाकुल बंधू आणि भगिनींनो, या परिवाराची माहिती आपणा सर्वांना माहीत आहे. अतिशय कष्ट करणारा परिवार, शेतीवर निष्ठा ठेवणारा परिवार, त्यातून या परिवाराची प्रगती ही आपल्या माध्यमातून दिसत आहे. आणि एक महिन्यापूर्वी या दोन्हीही महान व्यक्तींचा संतोष आणि रोहिदास यांनी अतिशय भरगच्च आणि असा सुंदर कार्यक्रम केला. कदाचित हा देवाच्या मनातही कार्यक्रम भरला असेल आणि देवालाही वाटलं असेल की आता यांना आपल्या दरबारी घेऊन जावं. आणि एक महिन्यानी, जवळजवळ एक दीड महिन्यांनी दादा गंगादादा आणि हिराबाई यांना आपल्यातून जावं लागलं. मी आपणा सर्वांच्या वतीनं, विशेषतः आमचे नातेवाईक कोकणगाव जोंधळे परिवार, कोलेवाडी दिघे परिवार, या सर्व नातेवाईकांच्या वतीनं, आपणा सर्वांच्या वतीनं, आमच्या कुटे पाटील परिवाराच्या वतीनं, संगमनेर मुख्याध्यापक संघाच्या वतीनं आणि माझ्या विद्यालयाच्या वतीनं, विशेषतः भूतनाळ महाराज हेही आमच्या कुटुंबाचेच नातेवाईक आहेत, यांच्याही वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो.
एकाच वेळी मातृछत्र आणि पितृछत्र हरपलं. खरं म्हणजे संतोषने वडिलांच्या आजारपणात प्रचंड म्हणजे प्रयत्न केले. अनेक वेळा त्यांना मृत्यूच्या ताडेतून परत आणलं. म्हणजे आईवडिलांसाठी किती करावं हे संतोष हे मूर्तिमंत उदाहरण आहे.
त्यांच्या परिवारावर हा जो आघात झाला त्या दुःखात माझा परिवार सहभागी आहे. मी माझ्या परिवाराच्या वतीनं, आपणा सर्वांच्या वतीनं, जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, तसेच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो.
स्वर्गीय मातोश्री आणि पिताश्री आमच्या संतोषचे आमचे सहकारी स्वतः संतोषनी त्यांच्या माता पित्यांचा एक महिन्यापूर्वी आनंद उत्सव सोहळा केला. सर्व गोष्टी त्यांनी आनंद देण्याचं काम केलं. संतोषचे बंधू असेल, सर्व परिवार, त्या माता पित्यांनी त्यांना चांगले संस्कार देण्याचं काम केलं. तसेच हरिभक्त परायण सुनील महाराज भोकवाल यांनी त्यांच्या प्रवचनात आपलं चांगलं मार्गदर्शन दिलं. मी त्यांना संघर्ष सामाजिक संघटना अहिल्याबाई नगर जिल्हा तसेच आमच्या सुकेवाडी खांजेपूर गाव आमच्या जाधव परिवार जाधव उद्योग समाजाच्या वतीनं तसेच राधाकृष्ण विखे साहेब आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. सातपुते आणि त्यानंतर दिलीप अण्णा शिंदे यांची या ठिकाणी शेवटची आदरांजली होईल.
शांत करणारे जमलेले सर्व पाहुणे, नातेवाईक, खरं तर हा कुटे परिवार आदर्श घेण्यासारखा परिवार आहे. यांनी आपल्या आईवडिलांची अगदी लहान मुलाप्रमाणे सेवा केली. जोपर्यंत होते तोपर्यंत सगळे हट्ट पुरवले. त्यामुळे आपण या परिवाराचा आदर्श घेतला पाहिजे. या परिवारातील आई व वडील एकाच वेळी जाण्यामुळे या परिवाराला जे दुःख झालेलं आहे त्या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वरांनी त्यांना द्यावी व या आई बाबांना आपल्या चरणावर स्थान द्यावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. मी माझ्या परिवाराच्या वतीने व सुकेवाडी ग्रामपंचायतच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने या आजी बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते.
कुटे परिवार, फुले पाटील परिवार आणि जोंधळे पाटील परिवार या सगळ्या कुटुंबातले घटक असलेले आणि संगमनेरच्या आम्ही जशी सार्वजनिक सेवेला सुरुवात केली त्यापासून ज्यांची साथ खंबीर लाभली असे एक वैचारिक आमचे मित्र संतोषजी कुटे यांच्या माता पित्यांच्या आदरांजली कार्यक्रमाला आपण या ठिकाणी खरं जमलो. माता पिते जाणं एकाच वेळेस हे खऱ्या अर्थाने खूप पोरकेपणाची भावना संतोषजीच्या मनात झाली असेल, पण आपण सगळेजण त्यांच्या पाठीशी खंबीर आहोत त्या कुटुंबाच्या.
आणि संतोषरावला धीर देण्यासाठी त्यांच्या पाठीशी उभे राहू अशी भावना या प्रसंगी व्यक्त करतो. सुनील महाराजांना अभिवादन करतो आणि खूप चांगलं प्रबोधन त्यांनी केलं असेल. फक्त माझी अशी विनंती आपल्याला की ही जे स्थान असतं, ही जी जागा असते, इथं ज्यावेळेस आपण जमतो तर आपणही थोडंसं आपल्या अंतरंगात डोकावून पाहू, काही विचार आपण मनाशी केला पाहिजे. आजचा काळ निराशेने बोलत नाही, परंतु अत्यंत कठीण काळ आहे. संदीपजी सातपुते मला वाटतं पत्रकारिता करतात, एका मुख्यालयाचे मुख्याध्यापक आहेत, त्यांनी एक मानवता विचार मंच स्थापन केला. त्याच्यात परवा एक कविता मी पाहिली, त्या ग्रुपमध्ये आली. त्या कवितेचे शीर्षक होतं काल मी गाव विकताना पाहिलं. आता निवडणुकीचा काळ आहे, राज्यकर्त्यांचं धोरण आहे गावच विकत घ्यायचं असं चाललेलं दिसतं सध्या. पण अशा या कठीण कालखंडात आपण सगळे वाटचाल करीत असताना प्रवचनिक वारसा आपल्याला दिला, आध्यात्मिक वारसा आपण दिला, त्या वारशामध्ये प्रेम हे सगळं तुमच्या जीवनाचं सार्थ आणि सार करतं. आणि त्या प्रेमाच्या आधारावर आपण गावात, आपल्या परिवारात, आपल्या समोर आपण वागणार का नाही असा विचार तुम्ही मी करण्याचा केलं पाहिजे. तसं वागण्याचा, नांदण्याचा जर खऱ्या अर्थाने विचार केला तर मला वाटतं खऱ्या अर्थाने ह्या माता पित्यांना ती आपली आदरांजली होईल. सगळं विकत असतं आमचं संतोष वैचारिक वारसा टिकू नये, तर कधीच कोणत्या विचाराला विकला गेला नाही. ठामपणे आपल्या विचाराशी बांधील राहिला. किती संकट येऊ, किती शक्तींचं मोठं त्याच्यावर दडपण येऊ, आमचा संतोष कधी बदलला नाही. आणि म्हणून त्याने तो वारसा टिकवला. आपणही प्रेमावर आधारित जीवन इथून पुढच्या काळात जगणार आहे का नाही? आता गुंजाळ सर इथं बोलले तर माझ्या जाधव पाटील उभे, काही संबंध नाही माझा आणि त्यांचा, कुठं बांधायला बांध नाही सुनील महाराज, पण त्यांच्या प्रगतीचा मला हेवा आहे, तर त्यांची प्रगती मला देखवत नाही. अशा पद्धतीचा काळ, अशा पद्धती विचार आता यायला लागला. आणि म्हणून साधू संत सांगतात, यथा राजा तथा प्रजा. आणि मग सगळी परिस्थिती गंभीर झालेली असताना तुम्ही मी ठामपणे जगण्याचा संकल्प करायचा, आनंदावर आधारित प्रेमाने जगण्याचा, वागण्याचा संकल्प करूया. आमच्यासारखे जे कोणी असतील म्हणणारे, स्वतःला समाजातले पुढारी वगैरे काही म्हणणारे, हे तुम्हाला बिघडवायला कारण झाले आणि रोज तुम्हाला बिघडवायचा प्रयत्न करतात. तो वैचारिक असेल, वागण्याच्या ह्याच्यात असेल, तर तुम्ही मी ठामप्रमाणे आनंदाने उभा राहायचा संकल्प करू. ही खऱ्या अर्थाने सुनील महाराजांनी जे प्रबोधन केलं त्याचा हा काही सार आहे असं समजा. एक आनंदाने वागू, प्रेमावर आधारित वागू, नांदू असा संकल्प आज आपण करावा आणि ती या माता पित्यांना आदरांजली ठरेल. रोहिदासजी, जयश्रीताई, मीनाताई दुःखात आपण त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहू असा शब्द आपण सगळ्यांच्या संतोषच्या परिवाराला या ठिकाणी देतो. आमच्या जोंधळे पाटील परिवारालाही दुःख आलंय, तेही संतोषच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत अशी भावना राहतील अशी व्यक्त करतो. दोन शब्द माझे या आदरांजलीच्या निमित्ताने पूर्ण करतो. धन्यवाद.
दसक्रियाच्या निमित्ताने हरिभक्त सुनील महाराज यांनी त्यांच्या अमृतवाणीतून प्रवचन रूपी सेवा केली. या ठिकाणी अण्णा बोलल्यानंतर माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी बोलणं योग्य नाही, पण या ठिकाणी कुटे परिवार आणि सुकेवाडी आणि समनापूर हे जिव्हाळ्याचं नातं पहिल्यापासून राहिलेलं आहे. या ठिकाणी गंगाधर दादा स्वर्गीय तसेच हिरा काकू हे दोन्ही बी गेल्याने 10 दिवसापूर्वी आपल्यातून निघून गेले. कुठे परिवाराला दुःख झालेले, त्या दुःखात मी व माझा परिवार सहभागी आहे. त्यांना समनापूर ग्रामस्थांच्या वतीने तसेच या ठिकाणी संगमनेर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आणि तसेच राज्याचे नेते माजी मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांच्या वतीने त्यांना आदरांजली अर्पण करतो व त्यांच्या आत्म्यात चिरशांती लाभो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी अण्णांनी आदरांजली अर्पण केलेलीच आहे. अण्णांचं खरोखर मार्गदर्शन घेण्यासारखं असतं. अण्णांची माझी भेट झाल्यानंतर अण्णांनी अर्धा पाऊण तास बोलत असतो आणि अण्णांचे विचार मी कायम सातत्याने पुढे नेत असतो. आपण सुद्धा आता या ठिकाणी अण्णांनी आपल्याला सांगितले, अण्णांचे विचार आपण असेच पुढे न्यावे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.